होईल कारण मी तीन चार दिवस झालं कोल्हापूर आता त्याने विचार करूनच त्यांना घेतला असेल त्याला आता त्यांनी काही अपेक्षा केल्या असेल काही विचार केला असेल त्यामुळे त्याने जो निर्णय घेतलेला तो आम्हाला माहितीच्या सगळ्या लोकांना मान्य असाल असणार हे साजिक आहे संभ्रमावस्था काय माझ्या आज रात्री हा सगळा प्रश्न मिटेल असं मी मला सांगितलं संपेल ना उद्या विचारा दुसरे प्रश्न विचारा <स्तिवित> आता पेन पाटलांना विचारा ना कोण संपर्कात आहे तर आमचं तिकीटच हे झालंय त्यामुळं लगेच नाराज कोण भेटली आता पवार साहेबांचा फोटो लावण्यावर आता पवार साहेबांचा फोटो ज्या दिवशी त्यांनी सांगितलं की मी न्यायालयात जाईल त्या दिवशी सगळ्यांनी काढून टाकायचं आता यशवंतराव पवार साहेबांना फोटो लावतोय आम्ही आम्ही कधीच पवार लावते नाही कारण त्याची परवानगी आणि इच्छा नसल्यामुळं आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कुणी साहेबांचा फोटो लावत नाही धन मडकांचं एक सारखं विधान येते की राष्ट्रवादीतले मोठे नेते पुन्हा भाजपमध्ये ने कोण असतील पश्चिम महाराष्ट्रातले असे आता मी आज विचारून तुम्हाला सांगतो अंदाज काय नाही आता आपल्याला बघितलं असाल गेल्या दोन तीन निवडणुकामध्ये सुप्रियाताई सुंची मतं ही कमी झालेली आहेत त्यांच्या मताधिक्यात घट झालेली आहे आणि अजितदादानी त्यांना निवडण्यासाठी जीवाचं रान यापूर्वी केलेलं आहे आता या निवडणुकीमध्ये सहा विधानसभेचा मतदारसंघ आहे त्यामध्ये जी मताधिक्य गेल्या वेळच जे बघितलं सुप्रियाताईंचं त्यामध्ये हडपसर सर सारखे असे मतदारसंघ आहेत की ते भारतीय जनता पक्षाला मानणार आहे आता आमचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवारांनी एक लाखापेक्षा जास्त घेतलेलं मताधिक्य बारामती मतदारसंघातलं आणि हे भारतीय जनता पक्षाचे नवीन आलेले आता आमची मैत्री त्यामुळं प्रचंड मतानं सुनीत्रा पवार या विजयी होतील याबद्दल माझ्या मनात शंका नाही आपला ना हे बघा ह्या ज्या कंपन्या आहेत त्याच्याशी आपला काही संबंध नाही त्यामुळे ज्या रोज कधी मला वाटते होते प्रसाद लाडने याचा खुलासा केलेला आहे ठीक आहे ना, ना ले ले। आता निवडणुकीमध्ये ते काँग्रेसचे उमेदवार उभे राहिलेले आहेत आता आम्ही मायुतीच्या बाजूने आहोत आणि आता निवडणूक म्हटल्यानंतर जनतेनं कौल द्यायचा आहे आता ही तरी एकनाथ शिंदे साहेबांची जाग असं म्हणतात की त्यावेळेला त्यांना हे सगळे जे खादा आले आहेत त्यांना होव राहण्याचा आणि त्यांना तिकीट देण्याचा त्यांना हे होता आता आम्ही सर्वजण जाऊन पुन्हा एकदा एकनाथ शिंदेसाहेबांना भेटून आलो होतो अपेक्षा आहे की आज तरी नाव आज, तरी, आज तरी नाव नाव आजपर्यंत माझ्या कानावर ते नाही मी आता आमचे प्रदेशाध्यक्ष सुधीर लटके साहेबांची बोलणूक आताच त्यांनी सांगितलं की आज रात्री आम्ही दिल्लीला जाणार आहोत आणि आज संपूर्णपणानं महायुतीच्या जागेचा प्रश्न हा संपेल शिवाजी आढोळा आपण एक लक्षात घेतलं पाहिजे की ज्या ज्या निवडणुका असतील त्या त्या वेळेला अनेक मंडळी येत असतात जात असतात आता शिरूरची जागा ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने गेल्या वेळा जिंकलेली होती ती अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेस गटाला मिळालेली आहे त्यामुळे आढळराव पटलाने तीन चार वेळा तिथे निवडणुका लढवलेल्या होत्या ते राष्ट्रवादी जीत होते कि मुना ते द्वि वर्षी पडला जी आहे ते मित्र होते भीमाशंकर सहकारी कारखान्याचे पहिले चेअरमन होते त्यामुळ त्यांचा असलेला संपर्क असेल किंवा पूर्वीचे असलेले राष्ट्रवादी काँग्रेस ची नाळ असेल त्यामुळे कदाचित त्यांनी येण्याचा निर्णय घेतला असेल तो स्वागतारी आहे मी त्याचं स्वागत करतोय